नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे revision simplified या यूट्यूब चॅनलमध्ये. या चॅनलवर आपण एक रिव्हिजन सिरीज स्टार्ट करणार आहोत, ज्यामध्ये आयोगाचे जे इम्पॉर्टंट टॉपिक आहेत त्यावर आपण एक शॉर्टमध्ये रिव्हिजन व्हिडिओ घेऊन येणार आहोत. आजचा टॉपिक आहे बाळशास्त्री जांभेकर. तर या टॉपिकमध्ये जिथे आयोगाने प्रश्न विचारलेले आहेत त्यामध्ये मी हायलाईट करेल, तिथे सांगेल, तर ते लक्षात ठेवणे. ठीक आहे, बघूया टॉपिक. बाळशास्त्री जांभेकरांचा जन्म झाला आहे अठराशे बारा. त्यांचं मूळ गाव आहे पोंभुर्ले, जिल्हा सिंधुदुर्ग. वडील गंगाधर शास्त्री जांभेकर. प्रारंभिक शिक्षण त्यांनी वडिलांकडूनच घेतले घरी. आणि साहित्याच्या अभ्यासामध्ये त्यांनी काय केलं आहे, रामदास स्वामी, संत तुकाराम, वामन पंडित, मोरोपंत यांच्या साहित्यकृतींचा अभ्यास केला आहे. तर इथे काय लक्षात ठेवायचं आहे, अठराशे बारांचा त्यांचा जन्म, मूळ गाव पोंभुर्ले, जिल्हा सिंधुदुर्ग. आता त्यांचा शैक्षणिक प्रवास बघूया. अठराशे पंचवीसमध्ये त्यांनी मुंबईत आगमन केलं आणि इंग्रजी शाळेत प्रवेश घेतला. विशेष प्रावीण्य त्यांचं गणित आणि शास्त्र विषयात आहे. त्यांनी बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या विद्यालयात प्राध्यापक म्हणून त्यांची नियुक्ती झाली. ते बहुभाषिक होते. त्यांना दहापेक्षा जास्त भाषा अवगत होत्या. तसेच ते अक्कलकोट युवराजांचे शिक्षक म्हणूनही नियुक्त झाले होते. इथे काय लक्षात ठेवायचे, त्यांचं विशेष प्रावीण्य गणितशास्त्र विषय, बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीमधले ते प्राध्यापक होते, बहुभाषिक होते आणि अक्कलकोट युवराजांचे शिक्षक. आता त्यांचे दर्पण वृत्तपत्रातील योगदान बघूया. त्यांनी सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी भाऊ महाजन यांच्या मदतीने हे वृत्तपत्र सुरू केलं. मराठीतले हे पहिले वृत्तपत्र होते. नंतर हे मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषेत प्रकाशित होते. याचं उद्दिष्ट काय, तर स्वदेशी लोकांमध्ये पाश्चात्य विद्यांचा प्रसार करणे. इथे दोनच गोष्टी लक्षात ठेवायच्या. हे जे दर्पण वृत्तपत्र आहे ते सुरू कधी झालं, अठराशे बत्तीस. हे मराठीतले पहिले वृत्तपत्र आहे आणि दोन्ही भाषेत होते, मराठी प्लस इंग्रजी. मराठी पत्रकारितेचे जनक यामध्ये त्यांचे योगदान बघूया. मराठी भाषेतले पहिले वृत्तपत्र दर्पण सुरू केल्यामुळे त्यांना मराठी पत्रकारितेचे जनक म्हणतात. दर्पण वृत्त वृत्तपत्रामुळेच त्यांना दर्पणकारही म्हणतात. वृत्तपत्र जवळपास साडेआठ वर्ष चालले. अठराशे चाळीसमध्ये ते बंद पडले. तर इथे लक्षात ठेवायचं दर्पणकार म्हणून आणि मराठी पत्रकारितेचे जनक. आता सामाजिक सुधारणा बघूया. त्यांचे विचार सुधारणावादी होते. हिंदू धर्मातील अनिष्ट प्रथा बंद व्हाव्यात अशी त्यांची भूमिका होती. विधवा पुनर्विवाहाच्या बाबतही त्यांनी विपुल लेखन केलेले आहे. स्त्री शिक्षणाचा पुरस्कार केला. इथे शुद्धीकरण प्रकरण, हे श्रीपाद शेषाद्री आहेत, हे अंबाजोगाईचे होते. त्यावेळेस अंबाजोगाईला मोमिनाबाद म्हणत. यांनी काय केलं, ख्रिश्चन धर्म स्वीकारला होता. तर तेव्हा बाळशास्त्री जांभेकरांनी जाऊन त्यांना परत हिंदू धर्मात आणले, त्यांचे शुद्धीकरण केले. तर तेव्हा हे प्रकरण त्यांच्या बाबतीत लक्षात ठेवणे. नंतर त्यांनी विविध समस्यांवर चर्चा घडवण्यासाठी नेटिव्ह इम्प्रूव्हमेंट सोसायटीची स्थापना केली. त्यांची संस्था कोणती, नेटिव्ह इम्प्रूव्हमेंट सोसायटी. प्रबोधन व विज्ञान प्रसार. त्यांचा वैज्ञानिक दृष्टिकोन होता. तर वैज्ञानिक दृष्टिकोन त्यांचा कुठं आढळून येतो, तर दिग्दर्शन या मासिकमध्ये. त्यांचं दर्पण वृत्त वृत्तपत्र होतं, सोबत हे दिग्दर्शन हे मासिक. दर्पण होतं साप्ताहिक, दिग्दर्शन आहे मासिक. तर यामध्ये त्यांनी भौतिकशास्त्र, रसायन आणि पदार्थविज्ञान या विषयांवर लेख प्रकाशित केले. दिग्दर्शन कधीचं आहे, अठराशे चाळीसमध्ये, ज्यावेळेस दर्पण बंद झालं.
आता त्यांचे शैक्षणिक कार्य आणि संस्थांची स्थापना बघूया. अठराशे तीसमध्ये त्यांनी बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीचे डेप्युटी सेक्रेटरी हे पद स्वीकारले. ठीक आहे. नंतर अठराशे चौतीसमध्ये एल्फिन्स्टन कॉलेजमधले ते पहिले भारतीय सहाय्यक प्राध्यापक बनले, हेही लक्षात ठेवणे. त्यांची पाठ्यपुस्तके आहेत इतिहास, भूगोल, व्याकरण, गणित, छंदशास्त्र, नीतिशास्त्र या विषयावर. ठीक आहे. कुलाबा वेधशाळेचे आणि अध्यापन शाळेचे संचालक म्हणूनही त्यांनी काम बघितले. इथे लक्षात ठेवायचे काय आहे तर बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशनचे डेप् डेप्युटी सेक्रेटरी. ठीक आहे. आणि हे एल्फिन्स्टन कॉलेजमधले पहिले सहाय्यक प्राध्यापक. त्यांची विधी, अर्थकारण व प्रशासनातील भूमिका बघूया. बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीचे डेप्युटी सेक्रेटरी होते, हे तर आपण आधीच बघितलं. त्यांनी मुंबई इलाक्याच्या शिक्षण विभागात अधिकारी म्हणून काम केले. नंतर शाळा तपासणीस म्हणूनही भूमिका बजावली. आता इथे इम्पॉर्टंट आहे, त्यांना अठराशे चाळीसमध्ये ब्रिटिशांकडून, हे सर जेम्स कर्नाक यांनी त्यांना ब्रिटिश ब्रिटिशांकडून जस्टिस ऑफ पीस ही पदवी दिली. यावर प्रश्न विचारण्यात आलेले आहे, तर हे लक्षात ठेवणे. नंतर प्रकाशन, लेखन आणि भाषांतर कार्य बघूया. यामध्ये दोन तीनच इम्पॉर्टंट ग्रंथ आहे, ते मी हायलाईट करून देईन, ते लक्षात ठेवणे. पहिला आहे शून्यलब्धी, दुसरा आहे सारसंग्रह, नंतर एक बालव्याकरण बालव्याकरण आणि आणखी एक नीतिकथा म्हणून आहे. हे चार ग्रंथ लक्षात ठेवणे. त्यांनी ज्ञानेश्वरीचे पाठभेदासह संपादन केलेले आहे, हे लक्षात ठेवणे. शोधनिबंध, त्यांनी प्राचीन शिलालेख आणि ताम्रपटावर शोधनिबंध लिहून ते रॉयल एशियाटिक सोसायटीच्या नियतकालिकात प्रसिद्ध करणारे पहिले भारतीय होते. हे इम्पॉर्टंट आहे, तर लक्षात ठेवणे. याशिवाय त्यांचा हिंदुस्थानचा इतिहास, इंग्लंड देशाची बखर, हिंदुस्थानचा प्राचीन इतिहास, भूगोलविद्या व ज्योतिषशास्त्र इत्यादी पुस्तके आहेत. हे एवढं लक्षात नाही ठेवलं तरी चालते. हे चार महत्त्वाचे आहेत, शून्यलब्धी, बालव्याकरण, सारसंग्रह आणि नीतिकथा. आता दिग्दर्शन. दिग्दर्शनची सुरुवात कधी झाली आहे? अठराशे चाळीसमध्ये, जेव्हा दर्पण बंद पडलं तेव्हा. दिग्दर्शन काय तर मराठीतले पहिले मासिक आहे. याचा उद्देश काय होता? भौतिकशास्त्राच्या ज्ञानाचा प्रसार. ठीक आहे. संपादक, पाच वर्ष संपादक म्हणून बाळशास्त्री जांभेकरांनी याचं काम बघितलंय. ठीक आहे. सार्वजनिक ग्रंथालयाचे महत्त्व ओळखून त्यांनी बॉम्बे नेटिव्ह जनरल लायब्ररी ग्रंथालयाची स्थापना केली, हेही लक्षात ठेवणे इम्पॉर्टंट आहे. इथे दिग्दर्शन, त्याची स्थापना आणि ते मराठीतले पहिले मासिक आहे. कशासाठी होते तर विज्ञानाच्या प्रसारासाठी. आता ब्रिटिशकालीन समाजातील आधुनिकतेचा पाया, तर यांनी काय केलंय, दर्पण आणि दिग्दर्शनद्वारे एक व्यासपीठ तयार केलंय विचारांसाठी. दिग्दर्शनमधून त्यांनी काय केलंय, विज्ञानिस्ट विज्ञाननिष्ठ विचारांचा प्रसार केलाय. ठीक आहे. एक द्रष्टे सुधारक होते ते. इथे फक्त एवढंच लक्षात ठेवायचं की सुधारक आहेत म्हणजे हे क्वेश्चनमध्ये जेव्हा इन्फो जास्त येते तेव्हा एलिमिनेट करताना हे कामाला येते. विद्यार्थी व युवकांसाठी त्यांनी काय केले, डॉक्टर भाऊदाजी लाड, दादाभाई नौरोजी यांसारखे जे दिग्गज विद्यार्थी आहेत हे यांनी घडवलेत, यांना मार्गदर्शन केले. यांनी नेटिव्ह इम्प्रुव्हमेंट सोसायटी जी सुरू केली होती याची प्रेरणा घेऊनच समोर स्टुडंट लिटररी अँड सायंटिफिक सोसायटीची स्थापना झाली. ठीक आहे. तर यांच्या कार्यामुळेच महाराष्ट्रात एक विचारवंताची आणि समाजसुधारकांची नवीन पिढी तयार झाली. यांचे स्टुडंट इथे लक्षात ठेवणे, भाऊदाजी लाड आणि दादाभाई नौरोजी.
तर जांभेकरांचे शेवटचे दिवस. त्यांचं निधन कधी झालं आहे तर सतरा मे अठराशे शेहेचाळीस रोजी. अगदी कमी वयात म्हणजे चौतीसाव्या वर्षी त्यांचं निधन झालं आहे. हे अठराशे शेहेचाळीस लक्षात ठेवणे. आता बघूया वारसा, प्रभाव आणि गौरवोद्गार. पदवी काय दिली त्यांना? मराठी वृत्तपत्रसृष्टीचे जनक म्हणून त्यांना आपण गौरव करतो. दर्पण हा त्यांचा पहिला अंक ज्या दिवशी प्रकाशित झाला होता म्हणजे सहा जानेवारी हा दिवस महाराष्ट्रात आपण पत्रकार दिन म्हणून साजरा करतो. ते आद्य सुधारक आहेत, म्हणजे महाराष्ट्राच्या प्रबोधनाचे आणि सुधारणावादांचे आद्य प्रवर्तक त्यांना मानले जाते. ठीक आहे. त्यांना ब्रिटिशांकडून कोणती पदवी भेटली? Justice of peace. कधी भेटली तर अठराशे चाळीसमध्ये. ठीक आहे, एवढंच आहे. तर हे आहे बाळशास्त्री जांभेकरांबद्दलची संपूर्ण माहिती जी तुम्हाला मी अगदी शॉर्टमध्ये सांगितली. लेक्चर आवडल्यास लाईक करणे, फॉलो करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला एक पी डी एफ आहे, ते फ्रीली अवेलेबल होईल. Thank you.